नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक सुंदर अभंग समजून घेणार आहोत. हा अभंग आहे, उपदेश तो भलत्या हाती ज्या ज्याला चित्ती धरावा, नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी, स्त्रीपुत्र बंदीजन नारायण स्मरविती, तुका म्हणे रत्नसार परी उपकार चिंदींचे. हा अभंग साधा वाटतो, पण त्यात खूप खोल अर्थ दडलेला आहे. हा अभंग सविस्तर समजून घेऊन त्यातून आपण काय शिकू शकतो हे पुढे बघू. हा अभंग संत तुकाराम महाराजांनी आपल्याला जीवनातील खऱ्या भक्तीचा आणि उपदेशाचा मोल समजून सांगण्यासाठी रचला आहे. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर हात जोडून विनंती करतो की पहिल्यांदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओवरच्या प्रतिक्रियासुद्धा आम्हाला अवश्य कळवा. आता पहिली ओळ बघूया. उपदेश तो भलत्या हाती जाला चित्ती धरावा. याचा अर्थ असा की खरा उपदेश तोच जो आपल्या मनात खोलवर रुजतो. ज्याप्रमाणे एखादी मौल्यवान वस्तू योग्य व्यक्तीच्या हाती द्यावी, त्याचप्रमाणे उपदेशही त्या व्यक्तीला त्याच व्यक्तीला द्यावा जी ज्याचं मोल समजून त्याचा स्वीकार करेल. जर आपण गुरूंचा किंवा संतांचा उपदेश मनापासून ऐकला आणि आचरणात आणला तरच त्याचा फायदा होतो. नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी. तुकाराम महाराज सांगतात की उपदेशाचं पात्र आपण नीट निवडलं पाहिजे. जसं नारळाचं पाणी कवटीवर ओतलं तर वाया जाईल, तसंच जर उपदेश अशा व्यक्तीला दिला जी ज्याचं महत्त्व समजत नाही तर तो वाया जातो. म्हणजेच आपण हे उपदेश ऐकताना मन मोकळं ठेवलं पाहिजे, नाही तर तो आपल्याला फक्त शब्द वाटेल, अर्थ नाही. स्त्रीपुत्र बंदीजन नारायण स्मरविती. इथे तुकाराम महाराज सांगतात की खरी भक्ती ती आहे जी संसारिक बंधनातून मुक्त करते. जी स्त्री, पुत्र आणि कुटुंब यांच्या मायात अडकलेले लोक खऱ्या अर्थाने नारायणाचं स्मरण करत नाहीत. भक्ती ही मनाची शुद्धता आणि एकनिष्ठता मागते, जिथे आपण सगळ्या संसारिक मोहापासून मुक्त होऊन केवळ परमेश्वराचं चिंतन करतो. तुका म्हणे रत्नसार जर परी उपकार चिंदींचे. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, उपदेश हा रत्नासारखा आहे, मौल्यवान आहे, पण ज्याचा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा चिंदीप्रमाणे आपल्या जीवनात प्रकाश टाकला जातो. चिंदी ही जशी कापडात टाकलेली असते तशीच उपदेशाची शिकवण आपल्या जीवनात मिसळली पाहिजे. फक्त ऐकून उपयोग नाही, तर ती आचरण करणं महत्त्वाचं आहे. हा अभंग आजच्या काळात तितके लागू होतो. आपल्याला आयुष्यात अनेकदा आपल्या गुरूंच्या, मोठ्यांचे किंवा शास्त्रांचे उपदेश ऐकतो, पण ते मनापासून स्वीकारतो का, की फक्त ऐकून विसरतो? तुकाराम महाराज आपल्याला हेच सांगतात की उपदेशाचं खरं मूल्य तेव्हाच आहे तेव्हा आपण त्याचं पालन करतो. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण संसारिक गोष्टींमध्ये इतके गुंतलेलो असतो की खऱ्या आध्यात्मिक सुखाचा विचार करत नाही.
तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की खरी भक्ती ही आपल्या अंतर्मनात शांती देते. आपण रोज थोडा वेळ ध्यानासाठी, भगवंताच्या स्मरणासाठी काढला तर मन शांत आणि स्थिर होऊ शकतं. हा अभंग आपल्याला हेही शिकवतो, उपदेश देणारी व्यक्ती ती स्वीकारणारी दोघेही महत्त्वाचे आहेत. जर आपण उपदेश ऐकायला तयार नसू तर कितीही मौल्यवान शिकवण असली तरी ती वाया जाते. त्यामुळे आपण आपलं मन मोकळं ठेवलं पाहिजे, चांगल्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला खूप काही शिकवतो. तो आपल्याला सांगतो की जीवनात खऱ्या उपदेशांचं मोल ओळखा, तो मनापासून स्वीकारा आणि त्यांचं आचरण करा. मग तो उपदेश तुमच्या जीवनात रत्नासारखा चमकेल आणि तुम्हाला खऱ्या सुखाची अनुभूती देईल. चला, आजपासून ठरवूया की आपण आपल्या आयुष्यातील शिकवणीकडे लक्ष देऊ, त्या आत्मसात करू आणि आपलं जीवन अधिक अर्थपूर्ण बनवू. जर तुम्हाला हा अभंग आवड अभंग आणि त्याचा अर्थ आवडला असेल तर त्याची व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये तुमचे विचार शेअर्स करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा आता पुन्हा भेटू नव्या अभंगासह. तोपर्यंत जय हरी.